बातमी जालन्यामधून. लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी आठ जूनपासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केले आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली आहे, मात्र आपण कोणतेही उपचार घेणार नसल्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देईपर्यंत आपले हे उपोषण सुरूच राहणार असा ठाम निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
होते. एकूणच जी काही परिस्थिती राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपस्थित झालेली आहे त्याच्यावर देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली. जालन्याला जे उपोषण चाललेलं आहे त्यातील मागण्यांच्या संदर्भात देखील या ठिकाणी सखोल.